खरं म्हणजे आम्ही अतिशय नम्रपणे जो न्यायालयाने न्याया काल आदेश दिलेला आहे की जे आम्ही ती पिटिशन टाकली जनहती टाकलेली आहे की सध्या जे हॉस्पिटल होते त्याला न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे सुनावणी एकवीसला आहे आणि खरंच न्यायालयाचा आम्ही अतिशय नम्रपणे आमची कोणच भूमिका समजून घेतलं नव्हतं कारण हा लढा आम्ही जो देतोय फोर्टी प्लस फोर्टी प्लस दोन हजार पाच पासून जी आम्ही संस्था स्थापन केलेली आहे त्याच्यातील बत्तीस संघ आहेत आणि आमच्या जोडीला शहरीचे चोवीस मी नवी मधील सर्व समाजाला आगरी कोळी समाजाला बरोबर घेऊन त्यांच्यासाठी कुठेतरी मोकळा श्वास घेण्याकरता जागा उपलब्ध झाल्या पाहिजे हीच आमची भूमिका आहे आणि तो बेलापूर असू दे कोपरी असू दे जुईनगर असू दे बोनकोडे अवली घनसोळी या सर्व गावामध्ये जिथे जिथे मोकळ्या जागा आहेत आणि तिथेही शासनाला कुठलाही प्रोजेक्ट नाही आणि जिथे खड्डे खड्डे आहेत त्या ठिकाणी मेहनत घेऊन मैदान तयार करण्याचा प्रयत्न मैदान तयार होतात तिथे सिडको आणि पालिका तिथे त्याच्या डोळ्यात ठेवून ते विकण्याचा प्रयत्न कमर्शियल पणे आमच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न करते खरं म्हणजे महापालिका जी निर्मितीत मुळे आमच्या स्थानिक लोकांच्या जमिनीवर झालेली आहे आणि यांनी आम्हाला आतापर्यंत फक्त फसव कुठल्या स्थानिकाला पालिकेने न्याय दिलेला नाही फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहेत कारण आपल्याला याच्यामध्ये सांगा म्हणला तुम्ही की फोर्टी प्लस चा काय स्वार्थ आहे जर मैदान टिकली तर भविष्यात येणारी पिढीत तिथे व्यायाम करेल सायकल चालवेल कोणी फुटबॉल खेळतील क्रिकेटच खेळतील असं नाही परंतु ही पट्टे तर मग ज्या इथले स्थानिक आमदार देखील आमच्या बरोबर गेली दहा वर्ष होते त्यांनी पत्र केलं सिडकोला प्रशासनाला की बाबा मैदान टिकली पाहिजे आणि त्यांनी गुमजाव केला का की इथे हॉस्पिटल व्हावं दाट संशय यायला लागलाय की इथे काहीतरी आर्थिक व्यवहार झालेला आहे कुठेतरी जेणेकरून याला कुठेतरी इलेक्शन फंड निर्मिती करण्याचे असे दाट शक्यता आहे कारण तुम्ही दहा वर्ष दाट पुरावा हो करता आणि अचानकपणे तुम्हाला काय होत बाबा हे हॉस्पिटल नको कारण हॉस्पिटलच्या बाजूला तुमची दहा एकर जागा पंधरा एकरमांड करा ना ती तुम्ही घ्या ना आम्ही तुमच्या पाठीशी हॉस्पिटल हो ही देखील काळाची गरज आहे हॉस्पिटल झालंच पाहिजे त्याची संघटना सर्व तुमच्या साथीला आहे ज्या ठिकाणी सोया पाच ते सहाशे दहा दहा बारा फुटाची झाले झाले पर्यात प्रयत्न आमची संस्था करत आहे आणि हीच जागा पाहिजे कशासाठी पाईप लाईन गेलेली आहे तिथे मेट्रो येणार आहेत अशा हजार अडचणी आहेत आणि सिडकोनी बघा डबल गेम केलेला आहे सिडकोची जागा कोणी विकत घेतली नसती ही फुकट द्यायला पाहिजे सात ते आठ हजार अली की नागरिक म्हणजेच नागरिकांच्या डोक्यावर कारणास्तव साठ ते सत्तर कोटीचा हा बोजा दिलेला आहे कधी घेणार आहे नाही मग तुमच्या बाजूला जो प्लॉट आहे या ग्राउंड लागून साडेसात ते आठ डिमांड केला त्याच्यामधून सर्व लोकांची भूमिका चांगली झाली असती सर्व नागरिक बाजूने आले असते परंतु आता काय झाले सर्व या एकवीस गावातील लोकांना दुखावलेलं आहे बत्तीस गावातील लोकांना कारण जर इलेक्शन आलं तरी बत्तीसपणे तुम्हाला याचा जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही कारण सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांची आम्ही भेट घेतल्या समितीने गे� आदेश दिले होते की यांचा मैदान हे सुटलं पाहिजे तेव्हा आपले तात्काल आयुक्त आहेत ना तेव्हा तिथे एमडी एमडीएमचे सहकारी होते त्यांच्याबरोबर आमची दोन तास मीटिंग झाली भूमिका पटवून दिली होती आणि तेव्हा ते बोलले होते की मी निश्चितपणे याच्यातून दुसरी जागा घेण्याचा मार्ग ते पण आता मला वाटतं कोणाच्या दबावाखाली गेलेले आहेत आणि त्यांनी देखील याला सपोर्ट केले तुम्ही सा, आम्ही सांगतो की तुम्हाला लोकप्रतिनिधी नसताना एवढी घाई काय ही जर पालिकेची प्रॉपर्टी आहे मग पालिकेची भूमिका कोण ठरवतो नगरसेवक येतील इलेक्शन विलेक्शन त्यांनाही पण हो ना बाराशे कोटीच्या जवळ तुम्ही काही प्रोजेक्ट घेता मग बाराशे आमदार आणि फक्त आयुक्त डिसिजन घेऊ शकतात का कशासाठी आहे लोकप्रतिनिधी नुसते मग ते बघण्यासाठी आहेत का काय सन्मान्य न्यायालयाने त्यांना दिलेले आणि पुढचे आणि आम्हाला न्यायालय निश्चितपणे या आमच्या भूमिका समजून मैदान हे तर आहेत आणि नव सर्व गावातील भूमिका न्यायालय घेऊन आम्हाला हायकोर्टाने फॉर्टी प्लस असोसिएशन तर्फे आम्ही दाखल केलेले याचिकेवरती नवी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या त्यांच्या वकिलांना आणि नवी मुंबई म्युन्सिपल वरती खूप प्रकारचे पाच शेअर ओढले की तुम्ही लीज डीट केली कशी लीज डीट अनरजिस्टर्ड आन, असल्यामुळे कोर्टाने त्यांना विचारलं की या जागेवर तुम्ही अनरजिस्टर कसं काय बांधकाम करू शकता तर बांधकाम इट सेल्फ इज नॉट क्लियर म्हणजे आहे ती स्वतः त्यांनी केलेली ती अनरजिस्टर्ड असल्यामुळे ती ते शकत नाही मोर ओव्हर त्याच्या जी जागा आहे ती मध्ये असल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचं क्लिअरन्स अजूनपर्यंत मिळालेलं नाही त्यांनी कुठल्याही प्रकारचे डीपी प्लॅन मध्ये चेंजेस केलेले नाही